राहुरी शहरातील कनगर रोड परिसरात रहिवाशी असलेल्या तरुणाशी जळगाव येथील तरुणीचा विवाह लावून देण्यात आला. लग्नानंतर दोन दिवसानं नवरीला घ्यायला पोलीस आले तेव्हा आपली फसवणूक झाल्याचं नवरदेवाकडील लोकांच्या लक्षात आले. या घटनेतील एकतीस वर्षीय शेतकरी तरुण राहुरी शहरातील कनगर रोड परिसरात आपल्या कुटुंबासह राहतो. बऱ्याच दिवसापासून तो लग्नासाठी मुलगी शोधत होता. याचा गैरफायदा घेऊन राहता येथील एका एजंटनं त्याला मुलगी दाखवली. सदर मुलगी नेवासा येथील असल्याचं सांगितलं. मुलाची पसंती झाल्यानंतर एजंटने नवरदेवाकडून अडीच लाख रुपये घेऊन राहता इथं दोनशे ते तीनशे नातेवाईक व मित्रपरिवाराच्या उपस्थितीत लग्न लावून दिले. या घटनेतील नवरी मुलगी ही मूळची जळगाव येथील असून तिच्या आई व मामाने जळगाव पोलीस ठाण्यात आठ ते दहा दिवसापूर्वी मुलीचे अपहरण झाल्याचा गुन्हा दाखल केला होता. त्यानुसार जळगाव येथील पोलीस पथक सदर तरुणीला शोध घेत राहुरी इथं आले आणि नवरदेव मुलाच्या घरातून सदर तरुणीला ताब्यात घेतले. दोन दिवसापूर्वी लग्न झालेल्या नवरीला घ्यायला पोलीस पथक आल्याने नवरदेवासह त्याच्या नातेवाईक भयभीत झाले. पोलीस पथकाने नवरी व नवरदेवाला ताब्यात घेऊन पोलीस कारवाई केली. त्यानंतर राहुरी पोलीस पथकाकडून सदर तरुणीला जळगाव येथील पोलीस पथकांच्या ताब्यात दिले. नंतर जळगाव येथील पोलीस पथक तरुणीला घेऊन रवाना झाले. या दरम्यान आपली अडीच लाखाची फसवणूक झाल्याचं नवरदेव व त्याच्या नातेवाईकांच्या लक्षात आले. सध्या सर्वत्र नवरी मुलगी भेटणं अवघड झालंय. याचा गैरफायदा घेऊन काही फसवणूक करणाऱ्या टोळ्या सक्रिय झाल्यात. लग्नासाठी नवरी मुलगी दाखवतो असं सांगून नवरदेवासह त्याच्या नातेवाईकांची फसवणूक होतीये. नवरी मुलगी पाहताना त्या मुलीसोबत तसेच तिच्या नातेवाईकांबाबत सविस्तर चौकशी करून लग्न करावे असं पोलीस प्रशासनाकडून आवाहन करण्यात आले. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.